The boys. तर बघू शकता हे कसे खेळायलेत फुगे. तर आधीच फोन आता फुगा फोडायचा आहे. अरे फोडा फोडा फोडा, घेरा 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 घेरा. मग कसं काय म्हणते पब्लिक, तर कालचे आणि परवाचे तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा का तुम्ही सांगितले नसले, आणि तुम्हाला मजा आली का नाही आली ते नक्की सांगा, तुम्हाला काय वाटलं काय नाही. आणि माझ्या तर्फे तुम्हाला सर्वांना जर का सकाळून बघत असला बाराच्या पहिले तर सुप्रभात, आणि जर का दुपारून बघितला असला तर दुपारून माहित नाही मला काय म्हणते. तर आता आपण निघूया कॉलेजला. जसं दोन दिवस मजा आली, म्हणजे काल तर तेवढं झालंच नाही, दुपारच्या नंतर थोडंफार झालं आणि त्याच्यात पण थोडाफार पोरी होते वाटतं, तेवढ्यातच घेतलं सर ना, का ग्रुपवर व्हिडिओ टाकला होता. तर त्याच्यानंतर काय झालं मला बी तेवढं काही माहित नाही, पण निघूया आज, बघूया आज काय होतंय, कारण की आज आज होईन वाटतं मला काल सारखा कार्यक्रम नाही वाटलं. राव काल सारखा कार्यक्रम झाल्यास काय करायचं, हो आता काय होतंय पुढे. तर आता सध्या मी आलो कॉलेजला, आणि जर आज बी कार्यक्रम असला तर आज काही खरंच नाही. आता मग मॅडमला पण आमच्या मुंकर मॅडमला आपले आपले लेक्चर घ्यावा, नको आम्हाला काहीच, कारण की ते कार्यक्रम होण्यापेक्षा म्हणजे तसं तर एंड कार्यक्रमाला जाऊन बसायला काही प्रॉब्लेम नाही समजा, पण इकडे इंटरेस्ट आला असे कार्यक्रम घेतलाच काय याला कॉलेजला, हे म्हणायचं मला सर सर. तर मग हे इकडे प्रोजेक्ट ट्रेनिंग प्रोग्राम तुला तर ट्रेनिंगवाल्याला ट्रेनिंग करू द्या ना, तुम्ही त्याला काय डिस्टर्ब करतो, सगळ्या सिम्पल हे म्हणायचं. पण आता कॉलेजवाल्याला समजतच नाही, त्याच्यात कोणी बसायला जात नाही ना, मग जे नाहीत त्यांना नाही ना बसायला, काय विषय आमचं तर आम्हाला करू द्या ना. बघूया आता काय होतंय पुढे. तर आता सध्या इकडं आधी आलेला आहे, ज्याचा बर्थडे धूमधाम मध्ये झालेला होता परवा दिवशी. अशाच प्रकारे वरी कोणी आलेलं दिसतंय का?
गेलेत ना, अडीच वर्ष झालं आज, आता शेवट सेम आहे आमचं.
हा हा
अडीच वर्ष पोरं नऊ शिवाय येत नव्हती.
हम्म.
काल आहे ना, म्हणजे दोन अडीच अडीच वर्ष सरांनी अडीच दिवसात पोरांना इतकं डेंजर काम करून टाकलं. पोर अडीच वर्ष सवय अडीच दिवसात पोरांनी मोडली. माझ्या आधी आठ वाजता बसले तिथं, त्यांना म्हणलं साडेआठला जाऊ आपण, तर मी म्हणलं माझ्यासाठी थांबा, तर माझ्यासाठी स्वतः थांबले नाही, डायरेक्ट वर्गात जाऊन बसले. त्यामुळे म्हणलं आज लवकर उठून सगळ्यांच्या आधी येऊन थांबा. आणि काल प- लय उशीर झालं ना, तुम्हाला म्हणले जा जा, तुला लय काय झाली, पाच वाजेपर्यंत इथं होते काल.
सरचा प्र हा सर सरचा प्रभाव आहे ते दोन दिवसाचा.
अरे काय काढलं हे? हे काय काढले नेमकं? ओरिजिनल आहे का?
चिटकावले.
शीट केलंय, मला वाटले रे हेच केलंय, तसं भारी केलंय आहे ना काहीतरी. पण हे बिताडा रंगीला असतं तर भारी वाटलं असतं मला आज.
एवढं काय बारी नसतं काढता आलं.
<laughs> हो.
ते बारक्या पोरांनी केलं. रेनबो खूप दिवस झालं बसतच नाही मला. आठवडा झाला असेल.
तर सर आलेले आहेत, थोडं लेट झालेलं आहे सरला आज बी, पण सरनं मेसेज टाकला आलतो म्हणून. आता इंग्लिश म्हणून मग तू.
तर आम्ही चाललो आहे तिकडे.
हा सर आलेले आहेत इकडे, सरचं शिकवाय चालू आहे.
आमचा खूप
तर आता आम्ही कालच्याच वर्गात येऊन वापस बसला, अर्धा दुरा धुरा धुरोळ्यात. सर आले, सर आले, काय ऍक्टिव्ह झाले सगळेच. गुड मी आणि गुड एक्सलंट. आता ऊर्जा आली सगळ्यात, सरला पाहून सगळ्यात ऊर्जा आलेली आहे. सर आले की एक्साइटमेंट वाढते सर जास्ती. कालचा आम्ही चोरी केलेला हे नम्र पिम्र पाहू नका, नाही तर कॉल करतात पोरीला. काय म्हणायचं मुकेश?
काय नाही.
तर आता नॉन वर्बल वापरत आहेत. काल म्हणलं त्याच्याप्रमाणे लय शांत शांत वर्बल वापरायला चालू करा सर. काय होत आहे? इकडे शूट करते समोरच्याच कॅमेऱ्याने. सर शिका रे अभी सीरियस नहीं होने का, आएंगे तब.
Good morning everyone. I am Arshad Beg and today I am here to give presentation on the topic of communication. नहीं बेटा, रिलैक्स ना, एकदम आराम से आना, कुछ नहीं होता. जितना टाइम लोगे ना उतना फेमस होगे. ऑडियन्स आप असं कर करा, काय विचार, तुझं नाव काय आहे? नाव विचार, कोणाला विचारायचं नाव? कुमार. नाव सांग तुझं. माझं नाव जोरात बोलायचं. माझं नाव कसं करायचं? असं कसं करायचं? कसं करायचं? कसं करायचं? कसं करायचं? मग कसं?
हो भाई,
Yes, full of voice. Okay, काय सांगायचं? विचार.
अरे बोल भाई, मजेत आहे मजेत.
जोरात बोला, जोरात. काय वाटतं? हा, यांना विचार, आता कसं वाटतंय?
तर आता थोडा ब्रेक घेतलेला आहे सरांनी, नंतर वरी ऍक्टिव्हिटी होईल डायरेक्ट. तर ऍक्टिव्हिटी बघायला मजा येणार आहे, बघत राहा vlog. तर आता सरनं थोडंफार शिकलं आणि तुम्ही जसं पाहिलंच की आता थोड्या वेळानंतर ऍक्टिव्हिटी होईल, थोड्या वेळानंतर तर अर्धा पाऊण तासानंतर तर ऍक्टिंग म्हणजे होईल. तर शिक बघू आता काय होते समोर. माय तर क्लासेस तर सुटलेलेच आहेत
हॅलो. अरे लव लवकर या, अं, परत लंच खायला पंधरा वीस मिनिटाचा ब्रेक आहे.
मॅडम. तर सध्या आम्ही ह्या ब्रेक मध्ये वडापाव खायला निघालो. वडापाव निघाला असता आमचा आता गाडी
जाऊ द्या जाऊ द्या. वडापाव झाला असता.
आता ब्रेक मारलं राईट टायमाला. तर ही गाडी पाहू शकता, या गाडीमुळे वडापाव झाला असता आता आमचा. महागणपती हे वडापाव आमचा महागणपती गेरे मुख्य. तर हे वडापाव खायला एकदम मस्त लागतो. वीस रुपयालाच वडापाव आहे, पण एक नंबर लागतो खायला. दुसरीकडे दहा रुपयालाच भेटतो आणि इथे वीसला भेटतो. दोन एका दिवशी खाऊन घ्या. बाया तळेगावला आला होता महागणपती गणपतीचा वडापाव. तुम्हाला खाल्याच्या नंतर कळून वडापाव असतोय कसा आहे. तर ह्याला मी मस्तपैकी आता खाऊन घेतो, बघूनच टेस्टी वाटतोय. आता वडापाव खाऊन झालं, आता आम्ही निघालो वापस कॉलेजला. तो ह्यो का योग योग बघाय बघा दुसरा कॅम्पचा कार्यकर्ता आणि हे समोसे खाऊन आलाय तिकडं बाजूचा बाजूचा
कार्यकर्ता आला कॅम्पचा. बाई,
अरे काय आलं माहिती का, भूक लागली होती. सर म्हणले तुम्ही खा, आमचे शंभर समोसे आणा. आम्ही म्हणलं ठीक आहे सर, तुमच्या आणि आम्ही कधी पाळले नाही, असं झालं का
बस.
या ठिकाणी कॅम्पची पोरं भेटल्या बरं वाटत.
आतापर्यंत. बऱ्याच दिवसानंतर की आमचे चेहरे भेटले.
ती भारी भारी दिसतोय राव.
आता आता गोरा दिसायला लागलाय का जास्ती?
हा बा
नाही, आता आता सिनियर झाला.
बेकार कंडिशन झाली एवढी.
टिपटॉप असं पाहिजे.
हा, असं सर सर म्हणले तसं का?
हा माझं तरी ठीक आहे, अवतार चालू आहे थोडंसं, पण आहे बरं आहे. अजून त्या कोट घालाय पाहिजे. मी आधी त्याला म्हणलं होतं कोट शिव, आम्ही दोघे ठरवलं होतं त्या दिवशी, पण नाही जुळला विषय, नंतर कॅन्सल झाला प्लॅन. म्हणलं लगेच कुठं एम सी करायचं अजून. आता जेव्हा खरंच परत तोंडा आलंय परत ते सगळं जॉब करायचं, मग आता आटापिटा करतो की आता हे करायचं आता ते करायचं, आता काय नाही होणार.
लई झालं.
आधीपासून प्लॅनिंग करूनच करायचं. आता जे फर्स्ट इयर वाले व्हिडिओ बघतात
तर हे आता म्हणते व्हॅलेंटाईन डे वगैरे म्हणील का नाही, आता काय सांगायचं, आम्ही सिंगल माणसं
आम्ही
जपता रे.
आणि
पण तोच आहे तुमच्यासोबत.
तुझ्यासारखी माणसं काय.
हा
सारख्या माणसाचं एक वेगळं असतं, पण आपलं काय
तुझ्यासोबत सगळ्यासोबत नको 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 असं काही नको म्हणू.
अरे ते राहावं लागत तसं येड.
हळू बोला, आपण शाळेत आलो.
हा इथं शहाचं पाणी न्यायला आला इथे काही
शाळेत
आमच्या देशाचा नाही, आम्ही माझे विद्यार्थी.
शाळेचं आणि कॉलेजचं एकच पाणी रे सगळं.
त्याच्यामुळे इथं गर्दा करायला जमणार नाही.
तीन उन्हात इथं आणि गरम पाणी आहे, मी सावलीत आहे मग गार गार पाणी.
तर आता आम्ही इथे लॅबमध्ये आलेलो आहोत सध्या. गेले का सर? हे सर वरती गेले म्हणते, सर वरती गेले म्हणते. हे
कोणचे सर?
किती वाजता म्हणलं?
ते म्हणले पंधरा मिनिटात या. मग पंधरा मिनिटात नंतर जाताना म्हणलं बारा
हा, बाराला म्हणलं होतं ना ते ट्वेल्व. मुख्यमंत्री माझी शाळा. तर आता आम्ही वरी जातो. संपला असं मला वाटते असं टाइम. तर मॅडमला भेट दिली म्हणलं, मॅडमला भेट दिली की थोडं मन समाधान वाटतो. <laughs> स्माईल येते सगळ्याच्या वरी. आता सांगायची गरज नाही. बघू शकतो कसं कसं लाज होतोय.
कोण फ्रेश का लागतो लागतोय का?
हा अरे कसं आहे बघा, आपल्या दोन्ही मॅडमला किंवा माझ्या सरांना बघितलं ना मला दिवस चांगला जातो. कसं आहे माहिती का, आपले सर आपले मॅडम आपल्याला रोज शिकवतात, तीन वर्ष झाले आता जवळपास त्यांचं तोंड बघतो, त्यांचं आता सवय झाली. ते बघितलं नाही ना असं दिवस कम्प्लीट वाटत नाही. बरोबर
नाही झालं ना चालू? हो रे हो. तर चालू झालेला आहे. अरे पण काय विषय आहे प्रोग्रामचा? घे फुगे वाढायचं आहेत आता काय. Please smile. अजून एक फुगा मागते, तुटला पिटला तर मग आता फुग्याचा खेळ खेळायचा आहे. काय बोल ना काहीतरी, काय म्हणायचं तुला? अरे अरे फुगा लागला. सोडून दे आता. Just looking like wow. वाज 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 वाज. तर चला आता बाहेर जायचं आहे ऍक्टिव्हिटीसाठी. रेडी? बस कर रे.
बंदर के हाथ में मशीन गन दी सर ने.
ए अरे चावी घ्या. ए आपण घेऊन जाऊ चोरून आता. झाड्या झाड्या म्हणतोय. हा कम कम डिस्कस कर.
वा. हो करतो फक्त. थांब थांब, मी काढतो.
नो, ये अभी जो स्टार्टिंग में जो रहेगा the boys, क्योंकि बॉयज एक टीम बनाएंगे, गर्ल्स एक टीम बनाएंगे.
हा.
जो विनिंग जो विनर रहेगा वो the girls रहेंगी, जो बॉयज विनर रहेगा the boys रहेंगे. The boys and the girls.
The boys.
Reel banana है रील बनाओ, जो खाना है बना लो, choice is yours, but enjoy.
Hmm seven seven boy.
Seven seven six जितने भी, जितना बॉयज रहेंगे उतना ही गर्ल्स चाहिए,
हम्म
मैं क्वालिटी सेम चाहिए.
हा, team work.
Again we are going to learn about team work, ठीक है.
हम्म
अब आप कैसे मैनेज करते हो, क्या करते हो, I don't know. Balloon जो आपको देंगे, ये बलून साइड में रख दो आपके पॉकेट. बलून गिरना भी नहीं चाहिए नीचे. इन केस अगर वो नीचे गिरता है तो आपको फिर से रिस्टार्ट करना है, जो भी फर्स्ट में रहेगा.
हम्म
और उसको जैसे आप साइड से उसको आपको पास करना है, पास the balloon. तो आपको जब बलून पास करोगे साइड से पास नहीं करना है, जैसे इधर से लिया इधर से पास नहीं करना है. पहले आप डाउन से पास करोगे, then up, आप डाउन से करोगे, आप अप से करोगे, डाउन अप डाउन अप. और जो लास्ट वाला रहेगा वो भागते हुए फर्स्ट पे आएगा और फिर से डाउन से पास करेगा. Are you ready?
Yes.
Are you ready?
Yes.
So your time start now.
No.
The boys, the boys, the boys only.
A come on आधी. ए चल. हा,
Winner, ये लोग विनर है, लेकिन इन लोगों ने मिस्टेक की है, दो मिस्टेक की है, दो मिस्टेक की है.
Is a mistake.
He is a mistake. Use proper English. Yes,
ए पाशा पळ गेलो का? जिंकल्यासारखं victory. I was right about him. I was right about him. Mistake.
आम्ही एकदा जिंकलेला आहे पण एकदा हरलेला आहे.
हम लोग खिलाता है तो तुम कितना एंजॉय कर पाओगे? खेलने में एंजॉय नहीं होता, खिलाने में।
तर आता आमची बारी झाली सध्या. आता सेकंड टीमची बारी.
आहे पण आम्ही हारलेलो आहे, दुःख वाटत नाही आम्हाला, आम्हाला मजा आली खेळायला.
लय.
Yes, ready?
हा.
Yes, team, team A, team B. ठीक है, वन टू थ्री स्टार्ट.
तर आता एक गेम झालेला आहे. आता स्वतः स्वतःचे फुगे फुगवले तर फुगे फुगवा लागलेत आता. आता स्वतः स्वतःचे फुगे फुगवायचे आहेत. <laughs> तेच फुगे फुगवत आहेत. <laughs> तोंड लाल वाले आहेत. तर सध्या हे आमच्या आता फुगे फुगवून झालेत. काही जणांचे चालू आहेत, खेळायलाच लागलेत असं वाटायला लहान लेकरांनी सगळेजण. ते झालं. तर बघू शकता हे कसे खेळायलेत फुगे. यार काय विषय आहे? नको नको आता.
पेन नाही यार, वर वर नाही पेन.
अरे कुणीच कुणाच नका फोडू. ए खालीच फेकून दिला फुगा एकमेकाच्या फोडायच्या नादात. ए अरे फोडा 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 फोडा. अरे धरा धरा हात धरा. ए अरे अवघड आहे. ए फोडा. फुटलाच. तर सध्या लय मजा येत आहे. मग ह्याला घाम आला फुगे फोडून एका एकाचे. हे खेळ फक्त आतापासून बघितला होता, आता फोडायला बी मस्त मजा आली. घाम निघत आहे सध्या, तर मजा भरपूर येत आहे. पाहत राहू, फुगे फोडायचा खेळ बघण्यात भरपूर मजा येत आहे. <laughs> मुकेश बघू शकता इथं घामाघूम झालेला आहे. <laughs> तर इथं लय घाम येत आहे. आता फोटो काढून घेऊया. तर आता इथं घाम पसीना एक झाला. आता फोटो काढून घेऊ सोशल मीडियावर टाकण्यासाठी, जसं की व्हिडिओ हे युट्यूबवर. हा तर प्रसाद काय
ए वाघ माग आला वाघ.
वाघ आला वाघ. हा हा तर इथं आरडून आरडून सध्या गळा गेलेला आहे माझा. सगळे बघायला लागले, प्रिन्सिपल सुद्धा बाहेर आलता आता, एवढे जण आरडले तर गळा गेलेला आहे माझा सध्या आरडून.
या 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 या
तर आधीच फोन आता फुगा फोडायचा आहे. अरे फोडा फोडा फोडा, घेरा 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 याला घेरा घेरा फोडा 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 फोडा. किती ए यार, किती फुगे घेऊन हिंडालेस? ए यार काय झालं, गाडी चालवली नाही का?
अरे सावकाश येते का त्याला बाईक?
हा येते येते.
Yes boys.
वाजवणार कसं
बंद बंद कसं करायचं कर. येस.
त्यांना फोडून नाही द्यायचा.
तूने अगर उनको फोड़ने दिया तो चाय तू पिलाएगा, अब तुम लोगों ने अगर फोड़ा तो चाय तुमको मैं पिलाऊंगा.
धर रे.
ते टाक ना.
म्हणजे ते चहा पाहिजे आपल्याला फोडला त्याचा.
चहा नाही, चहा नाही, दुसरं काहीतरी. हा ठीक आहे, जेवण पाजणार तुझ्या. जेवण पाजणार. जरा फुगा. पाणी. हा पाणी पाजणार काय तर. जा मग लवकर. One two three start.
तर अखेरकार खेळ संपलेलाच आहे हे. आणि आता आपण घरी जाऊ. सर गेलेले आहेत बाहेरच, बॅग घेऊन पहिल्यांदाच गेले ते. आता आमच्याच वर्गात सध्या बॅग राहिल्या होत्या. लई थकले सगळेजण.
अरे प्रत्येक गोष्ट मी जिंकतो.
तू जिंकत नाही, तू पळता. अरे हात हात जर का सोडला की डायरेक्ट खाली पडते माणूस. आईस्क्रीम आणलेले आहे घरी. येते येत मी खात असतो आईस्क्रीम आता, तुला नाही. काय काय परी बी आता आईस्क्रीम खात आहे मस्तपैकी. मला परी हा एवढी देईन मला. तर ही मस्तपैकी कुल्फी आता खेळून खेळून जरा जास्ती दमालेला आहे. तर मस्तपैकी जेवण करून झालंय. मग तरी तेवढं मला जेवण गेलं नाही यार. चपाती आणि भेंडीची भाजी होती तर तीच खाली मी. आज पण भरपूर मजा आली. सकाळून तेवढं काही नाही म्हणा समजा, फक्त सरनं सांगितलं असं करा तसं करा इंटरव्ह्यूला गेल्याच्या नंतर कसं बसायला पाहिजे, काय करायला पाहिजे, काय घेऊन जायला पाहिजे, म्हणजे कपड्याची कशी स्टाईल पाहिजे, केसाची कशी स्टाईल पाहिजे, हे सगळं सगळं सांगितलं सरांनी. तर ते ऐकायला नॉलेज घेतलं मस्तपैकी. म्हणजे पुढे चालून भविष्यात आम्हाला बी कामाला येणार आहे ते इंटरव्ह्यूचं काय येणार आहे काय नाही, सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंट होण्यासाठी.
तर भरपूर मजा आलेली आहे आजच्या एका ह्या vlog. तुम्हाला vlog कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया उद्याच्या एका नवीन vlog, कारण उद्या असणार आहे अखेरचा दिवस ट्रेनिंगचा, सॉफ्ट स्किलचा सरांचा. उद्या अजून भरपूर मजा येणार आहे. तर उद्याचा vlog बी बघायला विसरू नका. कालचा vlog बघितला नसला तर जाऊन बघा. तर मग हा vlog इथं पोचतो, भेटू उद्याच्या एका नवीन vlog.